शौर्य रणरागिनी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी वैष्णवी माळोदे. राष्ट्रीय विश्व महासंमेलनाच्या पार्श्वभूमीवर संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन मोहोळ सांगोला येथे आढावा बैठक. सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होणाऱ्या संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाच्या पार्श्वभूमीवर मोहोळ सांगोला तालुका जिल्हा सोलापूर येथे पदाधिकाऱ्यांनी आढावा बैठकीचे आयोजन केले. यावेळी आयोजन समिती सदस्य सौ मिनलताई कुडाळकर, शारदा मामी, दिनकर पतंगे, संतोष मुळे तसेच इतर पदाधिकारी व सामाजिक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत नामदेव महाराजांच्या प्रचार व प्रसार, त्यांचे कार्य कानाकोपऱ्यात पोहोचावे यासाठी विचारमंथना झाली. यावेळी सर्व समाज बांधवांचे मार्गदर्शन करण्यात आले. जास्तीत जास्त संख्येने सहकुटुंब उपस्थित राहण्यासाठी समाज बांधवांना आवाहन करण्यात आले. या अतिमहत्त्वपूर्ण बैठकीसाठी सुरेश पुंकाळे बेगमपूर, चंद्रकांत होमकर, केशव रामचंद्र, लक्ष्मीकांत काकडे, महादेव बुरांडे, समर्थ काकडे, हरिभाऊ काकडे, रामचंद्र काकडे तसेच सर्व समाज बांधव, माता व भगिनींनी देखील जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होत्या. अशा प्रकारे अतिशय सकारात्मक वातावरणात ही बैठक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर बेगमपूर येथे संपन्न झाली. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी वैष्णवी माळवदे.